मीडिया वाळे जागा छ, जागा छोडो। आणि एक बी उतार छेचा कोई।
भैया, थोडासा।
एक बी कोनी, हेट, हेट। एक बी आर छेचा। म तमेन सेन विनंती करू छु। कोई गाना बोले सारू आय, कोई कविता बोले सारू आय, कोई 2 मिनिट बोलो तो किया, अजिबात केनी बोलेन मळालो छे, कोई आव मत, अपमान करन लो मत। कोई अपमान करन लो मत। कार्यक्रम सारी ठरो ठराय छ। गडबड गोंधळ करो मत। ऊपर उभे लोक छितावरो। बाई पोरी बेस घेण तो लारे रेन बसारो। वतेर मनक्या हेट बेसो। स्वयंसेवक छितारो, वतेर बसारो हेट। तम सेहन जावरे वत। बाकी बच्चा उन्होंने बसारो हेट। वतेर बसारो हेट। वतेर हेट बसारो, जरा ध्यान करन सांभळ लीजो। वतेर से हेट बसारो। आणि से जरा हेट बेसो, ध्यान करो। एक भी मनक्या गोंधळ करेर छेचा। एक भी मनक्या उचायरो प्रयत्न करो मत, म तमेन हात जोडन विनंती करो। परा जे पब्लिक छ, वो पब्लिक जागेर जत बेसो। महिला लारे ग्रुप छ, महिलान जत जागा छ वत बेसो। कोई सुद्धा अंग हालो मत। आणि ध्यान करो, तमारे सेवालालेर लोई हळ तो एक बात करियो, म भी एक घोषणा दियो, ओरे बादे मा एक भी मनक्या आवाज करे कोनी। बोलो सेवालाल। अब शांत। किडीर जरी आवाज आया तरी शांत। आई शिस्त दकाळन दो। तमार मीडिया शिस्त दकाळन दो। अब एक बात जरा ध्यान करन सांभळो। आज ए भारतेर कोनार माई एक वेगळो आवाज पिढेती जारोच गोरमाटीरो। सारी महाराष्ट्रेर लोक कोनी, सारी भारतेर गोरमाटी तमार सामू देखरेच अपेक्षा ती, ध्यान कर लीजो। सारी बीडेर लोक सामू भारतेर गोरमाटी देखरेच आज अपेक्षा कररेच। आणि तम जे शिस्त घालेवाळ छो, ई शिस्त देखन भारते मोर्चा हेवाळ छ, ध्यान कर लीजो। एरे सारू, ए मोर्चार माई कोई गडबड करेर छेचा, कोई गोंधळ घालेर छेचा। मारे पेक्षा बी घणे अभ्यास करन छोरी आता मेली, ध्यान कर लीजो। ये छोरी अनुसार एक जोरदार टाळी बजाओ। आणि मीडियाच्या बांधवांना मी सांगू इच्छितो, बंजारा समाजाचे आमचे आई वडील अडाणी होते. त्यांना आरक्षण कशाबरोबर खातात माहित नव्हतं. माझ्या बापाला आरक्षण कशाबरोबर खावं. पण यानंतरची जी तरुण पिढी आलेली आहे, ती आम्ही तुम्हाला दाखवून देतो की किती अभ्यास बोलायला लागले. याचं नेतृत्व करतील या आमच्या तरुण भगिनी. म्हणून मी तुम्हाला विनंती करणार आहे की थोडंसं तुम्ही शांत राहून मोर्चामध्ये काय काय बोललं जाणार आहे, ज्या ज्या काही गोष्टी तुमच्यासमोर सांगितल्या जाणार आहेत आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी शांत होऊन ऐकायचं आहे. सगळ्याच्या पहिल्या प्रथम
स्वयंसेवक। ए भाऊ, ए भाऊ,
बाकी किरण चव्हाण ड्रोनवाले, फक्त एकाने इकडे यायचंय, बाकीच्यांनी बसून घ्यायचं जाग्यावर. म्हणून
स्वयंसेवक फार लगेच जास्त। पोलीस भरती करा, पोलीस भरती करा।
सेरे सुरुवातीना सेवालाल महाराजेर प्रतिमान हार घालन स्वागत हुयो छ करन एकला घोषणा देयेर छ। सेवालाल बोलो वसंतराव नाईक। अरे एसटीत आरक्षण, एसटीत आरक्षण। अरे असं कसं देत नाही? ध्यान करलीजो, सांभळन बेटो। आणि अब मार सोबत आरी छ मार भेन। ई तमने सारी भूमिका तमने पठान केवाळ छ। कारण केरो छु, जरा ध्यान करन सांभळजो। ई छोरी तेजस्विनी तमार भाई, ई जसं बाजू हटा।
ये बोर कर रहे थे।
हे थोडं बाजूला घ्या. हा, बस, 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 बस. हा.
लकडी घाली मार। आम्ही नेतो सर, तम ऊपर बैठो छो।
सेरे सुरुवातीला तमार होड्या भूमिका मांडेवाळ छ दृष्टी बाळू राठोड, ये सर जोरदार टाळी बजायेर छ तमेन। आणि नानकी छोरी या आरक्षणेर बाबतीत तमेन काई केवाळ छ?
सचिन।
स्वयंसेवकांनी आवाज करायचा नाही. स्वयंसेवकांनी आवाज करायचा नाही, लक्षात राहू द्या.
थांबू म्हणताय, किती बोला।
दृष्टी, तेरे समोर आघाडी भूमिका मांडेवाळ छ. पण शांत रेन सांभळायचं. दृष्टी बेटा, आ जाओ.
भाई, एवढी आ, एवढी आ। लाईव्ह।
मारो नाम सृष्टी बाळू राठोड छ। म इयत्ता पाचवी शिकरी छू। म लक्ष्मी तांडो आत रेन छू। बंजारा ST आरक्षणेर मोर्चा चालू। थोडा बाजूला, थोडा। लाखेर संख्या मार याडी भाई बेन सेन मारो जय सेवालाल। जय सेवालाल। गोर भाईयो, भारतेमा आपण संस्कृती 5000 वर्षे पूर्वीच। हडप्पा उत्खनन किदे जेम आपण संस्कृती लाभी छ। ये भारतेर खरे नागरिक ये बंजारा छ। आदिवासी सारू जे वाते लागच, वो से हमार बंजाराम छ। पूरे भारतेम एकच भाषा छ। पूर्ण भारतेर बंजारार पोशाक एकच छ। से रूढी परंपरा एकच छ। तरी आपणे वेगवेगळे राज्य वेगळो आरक्षण छ। आपण मूळ आदिवासी भारतेर छा। ST आरक्षण आपलो हक्क छ। हाई हक्क सहजासहजी देवाळ कोनी। वो सारू आपण तीव्र आंदोलन करेर छ। घरे बेसन ST आरक्षण मळेनी। सेवालालेर धोळे झेंडा एक आतानी एक हो। पूरे भारत व्यापार करेवाळो मारो बंजारा स्वतः भुकेती मररो छ। इंग्रज घबरायवाळो मारो बंजारा घरे सुतो छ। जागो बंजारा जागो, समाजेन सुधरावो, हाईटेक वेच, ST आरक्षण ले जाय थांबेर कोनी, करनच कच, जो थांबला तो संपला, पण तम थांबेवाळे छो काई? पण तम थांबेवाळे छो काई? अतरा बोलन म थांबू छू, शेवटी एकच मिशन, एकच मिशन। तमार दोई हातेर मूठ बांधन ऊंच करो आणि मारलार को, जय सेवालाल, जय सेवालाल।
अरे भैया,
आपण
सेवालाल महाराज की। बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू झालाच पाहिजे। बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये आरक्षण मिळालंच पाहिजे। अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत नाही?
वा, ध्यान करन सांभळो। ई छोरी जे बोली छ नी तमार समोर, जको वाते ध्यानेम रखाडो। समाजेर जे जे हितेरी वाते छ, एक चारी पाची छोरी तमार हुड्यांग बोलेवाळी छ, जरा ध्यान करन सांभळो। एर बादेर माई पायल एकनाथ पवार नामेर छोरी काई केवाळ छ जको ध्यान करन सांभळ लीजो। अन छोरी जना आंग आये नी, जन दोई हाते देखना भरपूर टाळी वजान ओर स्वागत करेर छ। पायल एकनाथ पवार।
ये आतेर छिचापर, प्लीज, ये लार सरको तम, होट सरको, बाई दिसारो कोनी। मीडियाच्या पाठीमागे बसलेले, उभा राहिलेले। अरे तमने एक आंखे दिने तो बेस जाओ, बाई म्हणून दिसारो कोनी, होट सरको। स्वयंसेवक काई करे तो कोनी, ध्यान करन सांभळो। ए, ए, तू के दिनो?
जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। मार गोर भाई हेनो, मार काका दादा हेनो, मार काकी दादी हेनो, सेना मारो जय सेवालाल। माच को जय सेवालाल, तम भी को संत श्री सेवालाल महाराज की। आपणो भारत 15 ऑगस्ट 1947 स्वतंत्र है। वो टाइम ना आपणे ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपणे भारतेना राज्यघटना लगे सारू, आपणे भारतेना दिशा दिखाडे सारू आणि मार्गदर्शन करे सारू राज्यघटना लगो। वो राज्यघटना आपण 26 जानेवारी 1949 माई आपण वर स्वीकारे। आणि 26 जानेवारी 1950 माई आपण वर आपणे भारते माई लागू केले। वो राज्यघटना भारतीय संस्कृती लोकशाही, लोकशाही पद्धती।